बेलापूर विधानसभा क्षेत्राच्या कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून नवी मुंबईमध्ये विकास कामाचे भूमिपूजन व उद्घाटन सुरूच आहेत. उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून बेलापूर गावातील ज्येष्ठ नागरिक व महिलांना मोफत छत्री वाटप करण्यात आले. त्याचबरोबर बेलापूर ग्रामस्थांनी आमदार मंदाताई म्हात्रे यांचा येत्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ माजी सभागृह नेता पंढरीनाथ दादा पाटील यांच्यासहित ज्येष्ठ नागरिकांनी फोडला व आमदार मंदाताई म्हात्रे यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा आमदारपदी निवडून आणण्याचा निर्धार केला.
आमचे ग्रामस्थांची अनेक वर्षाची इच्छा होती की यावेळीसुद्धा मंदाताई म्हात्रेनेच उभं राहावं. या गावामध्ये जवळजवळ हॉस्पिटलच्या माध्यमातून जो मी निधी आणला 600 कोटी, तिकडे 100 कोटी, असे 700-800 कोटीचं जे काम मी बेलापूर एका गावासाठी केलेलं आहे, त्यासाठी सर्व ग्रामस्थांना वाटतं की पुन्हा जर मंदाताई आली तर निश्चित स्वरूपात आमची कामं होतील. आणि आज आमचे नेते आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त छत्रीचं 2000 छत्र्यांचं आम्ही वाटप करत आहोत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी आरोग्य शिबिरं लोकांना आम्ही घेऊन लोकांना हेल्थ चेकअप कॅम्प वगैरे लावणार आहोत.
आज ज्या लोकांनी उत्साहामध्ये माझ्या प्रचाराचा जो नारळ फोडला तो त्यांचं माझ्यावर असलेलं प्रेम, त्या गावची मी असलेली सून आणि त्या उत्साहात त्यांनी आज माझा प्रचाराचा नारळ रामाचं नाव घेऊन आज फोडलेला आहे. त्याबद्दल मी त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते की मी जे काम 10 वर्ष लोकांसाठी सातत्याने करते त्या कामाचं प्रतीक, विकासाचं प्रतीक म्हणून आज ग्रामस्थांनी मला पुन्हा एकदा मी उभं राहावं आणि निवडून यावं याची श्रीरामाकडे त्यांनी देवळाजवळ प्रार्थना केलेली आहे आणि नारळ फोडलेला आहे. आमदार निधी असं नाही, आमदार निधी हा थोडा असतो आम्हाला वर्षाला, पण आपण महापालिकेचा निधी आहे, मेरिटाईम बोर्डचा निधी आहे, फिशरिंगचा निधी आहे, जिल्हा नियोजन समितीचा निधी आहे, असं जवळजवळ 2000 कोटीची कामं. मग सिडकोचा, आता सिडकोनी 200 कोटी द्यायचं, 121 कोटीचं महाराष्ट्र भवन, असे सगळ्या डिपार्टमेंटचा निधी, केंद्र शासनाचा 350 कोटी स्वच्छता अभियान आणि सुंदरता सगळं याच्यासाठी 350 कोटी, असा जो सगळा एकत्रित निधी या बेलापूरसाठी 200 कोटी, 2000 कोटी आणून जे कामं चालू आहेत, विकास कामं, मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, मी विकास कामावर बोलणार. गेले 10 वर्ष कोविड काळामध्ये या जनतेच्या मागे कोण उभं राहिलं हे जनतेला माहिती आहे. कोणी अन्नधान्य आपल्या घरापर्यंत नेलं, कोणी लसीकरण केलं, कोणी ॲम्ब्युलन्स मिळवून दिला, व्हेंटिलेटर, ऑक्सिजन प्लांट, बेलापूर गावात हॉस्पिटल, मेडिकल कॉलेज, महाराष्ट्र भवन, लायब्ररी असे मोठे मोठे प्रकल्प. काल मी जल याचं पंपिंगचं उद्घाटन, सिनियर सिटीजनसाठी विरुंगळा, दिवाळा गाव स्मार्ट विलेज, आता बेलापूर गाव स्मार्ट. कामाचा जर मी हिशोब केला ना तर मला वाटतं तुमच्या चॅनलवर एक दिवस लागेल. तर त्यासाठी मी एकत्रित कामाचा निधी जो जवळजवळ 2000 कोटी सर्व प्राधिकरणाच्या माध्यमातून मिळालेला आहे, मिळवलेला आहे, तो मिळवावा लागतो आमदार म्हणून. आमदार म्हणून वेगवेगळे प्रकल्प आणावे लागतात. वॉटर मीटर गटर हे आपले कॉर्पोरेटर करत असतात, नगरसेवक, पण दूरदृष्टी ठेवून मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल आणणं, महाराष्ट्र भवन जो 10-15 वर्ष प्रोजेक्ट रखडला तो करणं, कालचा तो 25-40 वर्षाचा पुराणा पंपिंग हाऊस ते करून घेणं, त्यासाठी 43 कोटी आणणं, पालिकेकडनं मंजूर करून घेणं, 60-70 कोटी आपण पालिकेचा माध्यम असेल, फिशरिंग असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण जिल्हा नियोजन समिती असेल, 70 कोटी तिथे आपण करतोय, शाळा करतोय, कॉम्प्युटर क्लासेस करतोय, विरंगुळा केंद्र करतोय, कॉम्प्युटर लावतोय, हायमॅक्स 25 कोटीचे आपण लाईटी लावलेल्या आहेत, त्याच्यानी विजेचं बिल महापालिकेवर खूप कमी होणार आहे. या सगळी कामं आज जनता माझं बघत आहे आणि जनतेला माहिती आहे की गेल्या 10 वर्षामध्ये कोणी आपल्याकडे फिरकलं नाही. आता सगळ्यांना वाटतं मतदानावर जे लोकसभेला निवडणुकीत मतदान जे वाढलं आणि झालं त्यावेळी डोळे ठेवून सर्व लोक आज आम्ही आमदार होणार, पण लोक त्यांना विचारणार तुम्ही 10 वर्ष काय काम केलं, 10 वर्ष तुम्ही कुठे होतात. असं छोटे मोठे वस्तू वाटून लोकांचे प्रश्न सुटत नाही. लोकांचा प्रश्न आहे हॉस्पिटल. हॉस्पिटल होण्यासाठी अनेक लोकांनी विरोध केला, पण गेले वर्षभर मी लढाई करून कालच हॉस्पिटलचं टेंडरची प्रोसिजर पूर्ण होत आलेली आहे. ते जे आर्किटेक्ट आहेत त्यांना ऑर्डर दिलेली आहे. 121 कोटीचं काम महाराष्ट्र भवनचं टेंडर निघालेलं आहे. महिला भवन, बाल भवन, आदिवासी भवन अशी अनेक भवनं माझ्यावेळी झालेली आहेत. आता बघू, ही जनता आहे, ही सुजाण आहे, त्यांनी मला 10 वर्ष आशीर्वाद दिला आणि आज त्यांचा उत्साह इतका होता की त्यांनी स्वतःहूनच नारळ आणून तिथे नारळ वाढवलेले आहेत आणि माझ्या सगळ्या लोकांनी मला आशीर्वाद देऊन आजपासून माझी प्रचाराची सुरुवात ही माझ्या गावातून, मी त्या गावची सून आहे, त्या ह्याच्यातून माझा प्रचार त्यांनी सुरू केलेला आहे. मनापासून मी त्या सगळ्यांना धन्यवाद देते.
मी एवढंच सांगू शकेन का मी जवळजवळ राम मारुती जन्मोत्सव मंडळ याला 200 वर्षाची परंपरा आहे आणि ही जी मंदिरं आहेत ही उभं करण्यामध्ये त्यांचा मंदा म्हात्रेचा शिवाचा वाटा आहे. आम्ही गावकऱ्यांनी ठरवलं का ह्या ठिकाणी आता जे 2 टर्म यांनी हे आमदारकीचे ह्यांनी पार पाडले त्याच्यामध्ये त्यांनी असंख्य कामं केली, तर गावकऱ्यांना त्याच्याबद्दल अभिमान वाटला आणि गावकऱ्यांनी ठरवलं आम्ही का ह्यांना कुठंतरी आपण येऊन सत्कार करायला पाहिजे यांचा, आणि आम्ही त्यांचा सत्कारसुद्धा केला आणि सत्कार करूनसुद्धा लोकांनी त्यांनी सांगितलं का तुम्ही आम्हाला परत तुम्हाला सत्कार करायचा आहे तुम्हाला, तर ते बोलते माझा सत्कार वगैरे करू नका, पण माझ्या थ्रू काहीतरी मी देणार आहे लोकांना. आम्ही सांगितलं काहीतरी म्हणजे काय देणार, तर बघ आता पावसाळा आहे तर त्यांनी छत्रा वाटपाचा कार्यक्रम घेतला आणि हा कार्यक्रम ह्याला सुद्धा का घेतला तिने का आपले फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य त्यांच्यासुद्धा याच्यामधून त्याच याच्यामधून हा कार्यक्रम त्यांनी ताच कार्यक्रम ठेवलेला आहे त्याही. तर आम्हाला त्यांचं म्हणणं आहे का त्यांनी जे इथं जे कार्य केलेलं आहे, चालू ठेवलेलं आहे आणि ते कार्य असंच त्यांचं कार्य पुढंसुद्धा चालू राहावं आणि गावकऱ्यांना त्यांची अधिक सेवा मिळावी, म्हणून आमच्या गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे का आम्हाला दुसरा तिसरा कुठलाच नेता नको, आम्हाला मंदाताई म्हात्रे हाच नेतासुद्धा पाहिजे. कारण लोकांनी सगळी त्यांची कामं पाहिलेली आहेत. लोक म्हणतात, मंत्री लोक म्हणतात का हे भविष्यकाळात करायचं आहे, करणार आहोत, तळागाळातले माणसांना आम्ही पुढं आणणार आहोत, पण ते सगळं जे आहे ते फक्त तोंडानी, पण आमच्या मंदाताई म्हात्रे ह्यांनी हे करून दाखवलं आहे आणि त्यांना ह्याच्या बाबतीत सहकार्य आमचे माझे सभापती आणि विरोधी पक्षनेता पंढरीनाथ पाटील त्यांची त्यांना चांगली साथ मिळालेली आहे. कारण ते ह्या पहिल्यांदी त्यांचं पहिल्यांदी ते राजकारणामध्ये असल्यामुळं त्यांची जी सेवा आहे आणि त्यांचं मार्गदर्शन आहे त्यांना सतत मिळत आहे आणि त्याच्याच ह्यांनी ते हे कार्य त्यांनी चालू ठेवलं आहे. आणि आम्ही रामरायाला प्रार्थना करतो का ते असंच कार्य चालू ठेवावं.
आज नारळ फोडला नारळ फोडला ना आज.
आणि आणि हां आणि त्या निमित्ताने आज त्याही नारळसुद्धा फोडलेला आहे आणि इथून ही आमची सुरुवातच आहे आता का संपूर्ण गाव, संपूर्ण पट्टी त्याच्या मागं राहील, ही सगळ्यांना मी विनंती करतो.
तुम्ही फोडला, मी नाही.
आणि
आजचा कार्यक्रम माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या बेलापूरच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी जो छत्र वाटपाचा कार्यक्रम घेतला, तो त्या निमित्ताने या कार्यक्रमामध्ये त्यांनी जे केलेले या परिसरामध्ये, बेलापूर मतदारसंघामध्ये, नव्या मुंबई परिसरामध्ये उपक्रम, कामांचा उपक्रम जो राबवलेला आहे, जी कामं हातामध्ये घेतलेली आहेत त्याचा एक भूमिपूजन करून आणि जे निवडणुकीच्या टायमावर हा आजचा कार्यक्रम बेलापूरमध्ये जो होत आहे त्या बेलापूरचाच असल्या कारणानं आणि बेलापूर मतदारसंघाचे आमदार असल्या कारणानं आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी, या परिसरामधल्या लोकांनी एक ज्येष्ठ नागरिक या नात्याने त्यांच्या कार्यक्रमात, या छत्री वाटपाच्या कार्यक्रमात आम्ही आज त्यांचा पहिल्या या गावामध्ये निवडणुकीचा नारळ फोडलेला आहे. बेलापूरमधून या निवडणूक इलेक्शनची त्यांची सुरुवात झालेली आहे हे आम्ही घोषित केलेलं आहे आणि पुढील वाटचाल त्यांनी निवडणुकीची यशस्वी व्हावी असे तिला आम्ही आशीर्वाद दिलेले आहेत. आपल्या ह्या परिसरातल्या लोकांनी, स्त्री पुरुषांनी आशीर्वाद दिलेले आहेत, ज्येष्ठ नागरिकांनी आशीर्वाद दिलेले आहेत आणि आम्ही खंबीर त्यांच्या पाठीशी उभे राहणार. हा जो विकास कामाचा जो त्यांनी आमदार झाल्यापासून, पहिले आमदार त्या विधान परिषदेच्या आमदार होत्या, पण भारतीय जनता पार्टी जेव्हा देशामध्ये राजकारणामध्ये आली, सत्ता हातामध्ये घेतली, तेव्हापासून दोन वेळा त्या भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आल्या. आता ही तिची तिसरी टर्म आहे. पण तिसरी टर्म असताना आणि विधान परिषदेचे आमदार असताना दोन वेळा निवडून आल्यापासून हा एवढा उशीर 15 वर्ष 10 वर्ष का लागला? तर इथला जो विकास काम जो त्यांच्या हातून त्यांनी जी हातामध्ये घेतलेला होता, या कामाला विरोधकांनी जी कात्री लावली, जो आजपर्यंत विरोध केला, त्याच्यामुळे हा विलंब होत गेला. पण ह्या लेडीज बाई माणूस असल्या कारणानं त्या जिद्दीच्या आहेत. या पूर्वीपासून राजकारणात आल्यापासून त्या जिद्दीने काम करतात. एक सुद्धा काम तिने वाया घालवलं नाही आणि विरोधकांना तोंड देऊन आज तिच्या मतदारसंघामध्ये ही कामं तिने हिरिरीने त्यांचं भूमिपूजन करून ती कामं सुरू केलेली आहेत. कार्यक्रमाला सुरुवात करताना प्रथम मार्गदर्शन करताना मला असं वाटलं तर ह्या ठिकाणी कोणीतरी कांदे बटाटी पावसाळा आल्यानंतर नेहमीच येतो पावसाळा, इलेक्शन निवडणुका आल्या तर कोणतरी धावून येतात आणि काहीतरी पब्लिकला संभ्रमामध्ये टाकतात आणि एखादी वस्तू बटाट्याची गोण आणायची, कांद्याची गोण आणायची, छत्र्यांची गोण आणायची आणि आमिष दाखवून त्याने जो वाटप केला हा चुकीचा वाटप झालेला आहे. असं कुठेतरी ऐन टायमावर यायचं आणि कधीतरी कसे तरी प्रकारचा लोकांना संभ्रमामध्ये टाकायचं, याला आमचा सक्त विरोध होता आणि आज सुद्धा विरोध आहे. परंतु मंदाताई म्हात्रेने आज जो कार्यक्रम राबवला, त्यांचा एक एक उपक्रम या ठिकाणी चालू आहे, या बेलापूर मतदारसंघामध्ये चालू आहे. परवा ते याचा कार्यक्रम झाला, आयुक्त त्यांच्या कार्यक्रमाला होते. म्हणजे अनेक कार्यक्रम शासकीय अधिकारी त्यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात, घेतल्याशिवाय ते कार्यक्रम राबवत नाही आणि हे विरोधकांना त्यांनी चपराक दिलेली आहे, चांगलं उत्तर दिलेलं आहे, हे त्याची नोंद घ्यावी.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.